नमस्कार शेतकरी मित्रांनो, यावर्षी खरीप हंगामात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांच्या सिंचन व्यवस्था खचल्या किंवा बिघडल्या आहेत. पण आता काळजी करू नका. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना दिला आहे मोठा दिलासा. नवीन GR जाहीर झाला आहे, ज्यामध्ये सरकारकडून मिळणार आहे तीस हजार रुपयांपर्यंत शेतकऱ्यांना आर्थिक मदत. चला तर मग बघूया या जी आरमधील सविस्तर माहिती. तर दोन हजार पंचवीस सव्वीस खरीप हंगामातील अतिवृष्टी पूरस्थितीमुळे खचलेल्या व बिघडलेल्या सिंचन तंत्रांची दुरुस्तीची कामांसाठी शेतकऱ्यांना आर्थिक मदत. तर पहिल्यांदा जाणून घेऊ घेऊया की ही योजना का आली. तर यावर्षी अतिवृष्टीमुळे राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या सिंचनाची साधन खचली, नाले फुटले, बंधारे तुटले आणि दुरुस्ती करणे शक्य झाले नाही. यामुळे पुढच्या हंगामात शेतकऱ्यांना सिंचनाची अडचण येऊ नये, त्या पार्श्वभूमीवर सरकारने सिंचन दुरुस्ती आर्थिक सहाय्य योजना दोन हजार पंचवीस सव्वीस लागू केली आहे. तर आर्थिक मदतीचा तपशील जाणून घेऊया. शेतकऱ्यांना काय मदत मिळेल? तर शेतकऱ्याला जास्तीत जास्त रुपये तीस हजारपर्यंत मदत मिळू शकते या योजनेतून. सुरुवातीला पन्नास टक्के म्हणजे रुपये पंधरा हजार आगाऊ दिले जातील आणि उर्वरित पन्नास टक्के रक्कम काम पूर्ण झाल्यावर दिले जाते. मदत ही मनरेगा योजनेच्या निधीतून दिली जाणार आहे. तर अर्ज प्रक्रिया कशी करायची, अर्ज कसा करायचा हे जा हे जाणून घेऊया. तर शेतकऱ्यांनी आपल्या गटविकास अधिकाऱ्याकडे लेखी अर्ज करावा. जो गट गट विकास अधिकारी आहे अधिकारी आहे त्यांच्याकडे अर्जासोबत सात बारा उतारा जोडावा. अर्ज मिळाल्यावर तांत्रिक अधिकारी पी टी ओ जागेवर पाहणी करून दुरुस्तीचे अंदाजपत्रक तयार करतील. गटविकास अधिकारी तालुका स्तरावर सर्व अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवतील. जिल्हाधिकारी मंजुरी देऊन निधी मंजूर करतील. काम सुरू करण्यापूर्वी पन्नास टक्के रक्कम आणि काम पूर्ण झाल्यानंतर उर्वरित पन्नास टक्के रक्कम लाभार्थ्याला दिली जाईल. नंतर कामाची अटी व नियम जाणून घेऊया. तर दुरुस्तीचे काम चालू आर्थिक वर्षातच पूर्ण करावे. कामाचे जिओ टॅगिंग म्हणजे च्या कामाची जिओ टॅगिंग करणे आवश्यक आहे. कामाच्या आधी आणि नंतरचे फोटो काढून अपलोड करणे बंधनकारक आहे. न वापरलेला निधी शासनाकडे परत द्यावा लागेल. तर ही अटी व नियम आहेत. नंतर तांत्रिक मान्यता व जबाबदाऱ्या जाणून घेऊया. तर कामाची तांत्रिक मान्यता पंचायत समितीमधील agri agriculture officer branch engineer देतील, या दोन्हीपैकी एक. नंतर संपूर्ण प्रक्रियेनंतर पात्र लाभार्थ्यांची यादी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वेबसाईटवर प्रकाशित केली जाईल. प्रत्येक कामाची तपासणी व मोजणी कृषी सहाय्यक व तांत्रिक अधिकारी पी टी ओ यांच्या संयुक्त उपस्थितीत केली जाईल.
तर शेतकऱ्यांसाठी उपयुक्त सूचना पाहूया. अर्ज करताना सर्व कागदपत्र योग्यपणे द्या. आपल्या तालुक्यात पूरस्थिती झालेली असल्याचे पंचनामे आवश्यक आहेत. ही योजना दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठीच लागू आहे, त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करा. मित्रांनो, अतिवृष्टीमुळे खचलेल्या सिंचन दुरुस्तीची समस्या असल्यास ही योजना तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. आजच आपल्या गटविकास अधिकाऱ्याकडे जाऊन अर्ज करा आणि शासनाच्या मदतीचा लाभ घ्या. तर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि या व्हिडिओ आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून ही माहिती अधिकाधिक शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.